सांगली प्रभाग क्रमांक 12 मधील शिंदेमळा येथील रेपे प्लॉट आणि जाधव प्लॉटमधील नागरिकांची सुविधा आधी करा, मगच घरपट्टीची मागणी करा, संतप्त नागरिकांची मागणी. प्रभाग क्रमांक 12 मधील शिंदेमळा येथील रेपे प्लॉट आणि जाधव प्लॉटमध्ये गेली 30 ते 35 वर्षांपासून रहिवाशी आहेत. आज अखेर या ठिकाणी गटारीची व्यवस्था झाली नाही. यामुळे नागरिकांना सांडपाणी चरी काढून सोडवावी लागत आहे. यामुळे डासांचे प्रमाण वाढून नागरिक आजारी पडत आहे. तसेच या ठिकाणी राहणारे नागरिक सुद्धा महापालिकेचे कर भरत असतात, सुविधा मात्र शून्य आहे. तसेच आयुक्तांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली असता निधी उपलब्ध नाही असं सांगितलं जाते. मात्र आयुक्तांच्या निवासस्थानासमोर काम सुरू आहे. ज्या ठिकाणी गरज असताना गटारी बांधली जात नाहीत, मात्र गरज नसताना जनतेचा पैशाची उधळपट्टी सुरू आहे. तरी महापालिका प्रशासनाने लवकरात लवकर गटारीची व्यवस्था करावी, अन्यथा महापालिकेत सांडपाणी आणून टाकू असा इशारा संतप्त स्थानिक नागरिकांनी दिला आहे.
नमस्कार, माझं नाव रोहन चंद्रकांत आवडणकर. वॉर्ड नंबर 12मध्ये आम्ही इथे 30 वर्ष झालं राहतो आहे. आमच्या भागात गटरीची फार मोठी समस्या आहे, रस्ते नाहीत, गटरी इथं दलदलीचं साम्राज्य झालेलं आहे सगळं. आम्ही चर काढून आमचं पाणी जे सांडपाणी आहे ते चर काढून सोडतो आहे, त्यामुळे डासांचा प्रादुर्भाव फार मोठ्या प्रमाणात आहे. औषध फवारणी तर कधी वेळेवर होत नाही आणि तसंच किडे मुंग्या आणि सापं अतिशय साम्राज्य आहे इथं. आम्ही महापालिकेचे सगळे कर भरतो आहे, घरपट्टी आमची भरली जाते, पाणीपट्टी भरली जाते, पण आमच्याकडून महापालिकेनं आमच्याकडून काहीसुद्धा आम्हाला सुविधा दिलेल्या नाहीत. इथं महापालिकेच्या प्रशासनातला कोणताही अधिकारी येऊन इथं लक्ष घालून बघूनसुद्धा साधं आमची समस्या ऐकूनसुद्धा घेत नाही. ती मी याबाबत आयुक्तांना परत महापालिकेच्या अधिकाऱ्यांना वेळोवेळी निवेदन दिले. ते निवेदनांची सगळी कागदपत्रंसुद्धा आहेत आपल्याकडे, पण ते फक्त बारनिशी लिपिककडे ते फक्त एक शिक्का मारला जातो आहे की आमचं नियोजन त्यांना मिळालं, पण त्याच्यावर कारवाई काहीसुद्धा होत नाही. महापालिका गरज नसते तिथं पैसे खर्च करत्या. आम्ही निवेदन दिल्यानंतर महापालिकेचं उत्तर आम्हाला येते की आमच्याकडे पैसा नाही विकास कामं करायला, पण महापालिका आयुक्तांच्या दारात आता ते जे काम चालू आहे ते 80 लाखाचं चालू आहे, तिथं फुटपाथचं काम चालू आहे. गरज नसताना तिथं ड्रेनेज केलेले आहेत, पण जिथं आम्हाला गरज आहे तिथं ड्रेनेज केलेले जात नाहीत. मग हे वायफळ पैसा आमचा नागरिकांचा त्यांनी नागरिक सुविधावरती खर्च करायला पाहिजे का स्वतःच्या घराच्या सुशोभीकरणासाठी खर्च केला पाहिजे, हे महापालिकेने कुठेतरी विचार केला पाहिजे.
तुम्ही घरपट्टी मागायला येऊ नये. जर सुविधा देत नसाल तर
यापुढं आम्ही जर महापालिका सुविधा देत नसेल तर आम्ही इथं कोणतेही कर भरणार नाही, पहिली गोष्ट.
घरपट्टी मागायला येऊ नये.
दुसरी गोष्ट, जे आमचं सांडपाणी आहे ते सगळं गोळा करून आम्ही महापालिकेत अधिकाऱ्यांच्या अंगावर होतो, त्याशिवाय त्यांना कळणार नाही की आम्ही काय कुठल्या अवस्थेत जगत आहोत.
आणि आम्ही परत नगरविकास खात्याला एक निवेदनपत्र पाठवणार आहे की तुम्हाला जर आम्हाला सुविधा द्यायला जमत नसतील तर आमचा भाग ग्रामपंचायत म्हणून जाहीर करावा, महापालिकेतून आम्हाला बाहेर काढा, मग आमचा आम्ही बघून घेतो काय सुविधा करायच्या काय करायच्या.
चंद्रकांत आवडणकर. इथे मी वार्ड नंबर 12मध्ये राहत असूनही इथं रस्त्यासाठी संघर्ष केला, गटरीसाठी संघर्ष केला. आजपर्यंत कधी गटरी पण आम्हाला मिळाल्या नाहीत आणि रस्ते पण चांगले मिळाले नाहीत. इथं मुलं लहान शाळेला जायचे झालं तरी त्यांना लांब नेऊन सोडायला लागते. गटरीचा निचरा होत नाही. ढासं, सापं, किड्या मुंग्या तर भरलेलेच आहे. सापं एकसारखी कुणाला नाही कुणाला तर चावतच असतात. गटरीचा निचरा होत नाही, त्यामुळे ढासांचाच फैलाव आहे. औषधाची फवारणी नाही आहे. आणि आम्ही इथं राहून 25 ते 30 वर्ष होऊन गेली तरी इथं आजपर्यंत इथं नगरपालिकेचे किंवा आयुक्त किंवा नगर कुठलेही कोणी आलेले नाही इथं. आम्ही मतदान करतो, सगळ्या कर भरतो, घरपट्टी भरतो, पाणी बिल भरतो, लाईट बिल भरतो, सगळं. आता नवीन सुद्धा घरपट्टी आली. आमची घरपट्टी सगळी क्लिअर आहे, पाणीपट्टी क्लिअर आहे, तरी सुद्धा आम्हाला असं का निचरा पाण्याचा नाही आहे. पाणी आता बघा आमच्या समस्या, पाणी जर आलं तर गढूळ पाणी येते, प्यायला पाणी सुद्धा चांगलं नाही आहे, त्यात वास यायला लागलाय पाण्यात. नाही माणसाने जगावं का मरावं? हे महानगरपालिका आहे का नगर परिषद आहे हेच काय कळना झाले. ग्रामपंचायत उलट चांगलं पाणी, रस्ता, गटारी चांगल्या सोयी आहेत त्या. ही महापालिका असून महापालिका आहे का नाही, आम्ही असं वाटतं की आदिवासी भागात राहतो आम्ही.